प्राध्यापक अश्विनी स्वप्नील तनपुरे यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि शिक्षण रत्न या प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ग्रीन वर्ल्ड आणि जाधवर ग्रुप यांच्या वतीने दिला जाणारा हा पुरस्कार त्यांना ग्रीन वर्ल्डचे अध्यक्ष आणि लेखक गौतम कोतवाल, त्याचबरोबर श्रीगोंदाचे विक्रम पाचपुते यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. त्या सध्या राजगुरुनगर येथील हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात बीबीए विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असून गेली अकरा वर्ष त्या विभागाचे यशस्वी नेतृत्व करत आहेत. त्यांनी विद्यापीठ मान्यता प्राप्त अभ्यासक्रमांवर आधारित तीन शैक्षणिक पुस्तके तयार केली असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांनी मोठे योगदान दिलेले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधव, माजी नगरसेवक सनी निम्मन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुरस्कारानंतर खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी प्राध्यापक तनपुरे यांचा विशेष सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले. Santosh Raikar, star Maharashtra news, Rajgurunagar.